मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. इंडियन्स I P L दोन हजार पंचवीसमध्ये या पाच खेळाडूंना करणार टार्गेट, आपल्या टीममध्ये घेण्यासाठी ऑक्शनमध्ये करणार टार्गेट. तर मित्रांनो, I P L दोन हजार पंचवीसमध्ये मेगा लिलाव होणार आहे. तीन ते चार खेळाडू प्रत्येक टीमला रिटेन करण्याची अनुमती मिळणार आहे आणि खूप खेळाडू सोडण्याची त्यांना अनुमती मिळणार आहे. तर मुंबई इंडियन्स कोणत्या पाच खेळाडूला टार्गेट करणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स प्रथम टार्गेट करू शकते के एल राहुलला. मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्माचे नाते यावर्षी चांगले नव्हते. मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला कॅप्टन काढून हार्दिक पंड्याला कॅप्टन केले होते. त्यामुळे मुंबई रोहित शर्माचे जे चाहते होते ते खुश नव्हते आणि ते हार्दिक पंड्याला स्वीकार करू शकत नव्हते. तर अशातच रोहित शर्माला रोहित शर्मा मुंबईकडून खेळणार नाही अशा अफवा आहेत. तर त्याच्या अनुपस्थितीत के एल राहुल हा या खेळाडूवर मुंबई इंडियन्स टार्गेट करू शकते. के एल राहुल आणि त्यांचे जे ओनर आहेत संजीव गोयंका याचे देखील वातावरण त्यांच्या त्यांच्यामध्ये देखील चांगले नव्हते. के एल राहुलवरती संजीव गोयंका भर ग्राउंडमध्ये ओरडला होता. तर के एल राहुल के एल राहुलला मुंबई इंडियन्स टार्गेट करू शकते ओपनर म्हणून आणि के एल राहुल मुंबईसारख्या पिचवर चांगला खेळू शकतो. मुंबईचे जे पिच आहे ते बॅटिंग फ्रेंडली सपाट पिच आहे, तर त्या पिचेसवर के एल राहुल चांगला खेळू शकतो. तर के एल राहुलला मुंबई इंडियन्स टार्गेट करू शकते. नंतर दुसरा प्लेअर आहे शिवम दुबे. मित्रांनो, जर महेंद्रसिंग धोनी खेळत असेल तर शिवम दुबेला चेन्नई सुपर किंग्स रिटर्न करू शकणार नाही. तर मुंबई इंडियन्स शिवम दुबेला टार्गेट करू शकते. मुंबई इंडियन्सचा प्लेअर आहे तो लोकल प्लेअर आहे आणि मुंबई यासारख्या ग्राउंडवर तो चांगला खेळतो. तर शिवम दुबेला देखील मुंबई इंडियन्स टार्गेट करू शकते. तिसरा प्लेअर आहे यशस्वी जयस्वाल. रोहित शर्माच्या जाण्याने यशस्वी जयस्वाल मुंबई इंडियन्सला ओपनर हवा आहे. तर यशस्वी जयस्वाल देखील ओपनर आहे आणि यशस्वी जयस्वालला वानखेडे स्टेडियमवर खेळण्याचा अनुभव आहे आणि यशस्वी जयस्वाल मुंबईचा लोकल प्लेअर आहे. तर त्याच्या मागेही मुंबई इंडियन्स जाऊ शकते आणि त्यालाही मुंबई इंडियन्स टार्गेट करू शकते. चौथा प्लेअर आहे अर्शदीप सिंग. मित्रांनो, अर्शदीप सिंगला पंजाब किंग्स सोडेल आणि मुंबई इंडियन्सच्या पिचेसवर अर्शदीप सिंग चांगला कारगर साबित होऊ शकतो. तर त्याच्या मागेही मुंबई इंडियन्सची टीम जाऊ शकते. जसप्रीत बुमराला तो चांगला असिस्ट करतो आणि मुंबई इंडियन्सची खासियत ही राहिलेली आहे की त्यांच्याकडे पेस बॉलर्स चांगले असतात. लसिथ मलिंगा, मिचेल जॉन्सन, मिचेल मकलॅगन यासारखे त्यांच्याकडे पेस बॉलर्स चांगले असतात. तर अर्शदीप सिंगला देखील मुंबई इंडियन्स टार्गेट करू शकते. आणि पाचवा प्लेअर आहे कृणाल पंड्या. कृणाल पांड्या मुंबई इंडियन्सकडून खेळत होता. हार्दिक पांड्या आणि कृणाल पांड्या हे दोघेही मुंबई इंडियन्सकडून खेळत होते. कृणाल पांड्या मुंबईच्या टीममधून बाहेर पडला तसा त्यांना चांगला स्पिनर्स भेटला नाही आणि हार्दिक पांड्या आणि कृणाल पांड्या यांची जोडी मुंबई इंडियन्सला आणखी शोभा देऊ शकते. तर कृणाल पांड्याला देखील मुंबई इंडियन्सची टीम टार्गेट करू शकते. तर या पाच प्लेयर्सना मुंबई इंडियन्सची टीम टार्गेट करू शकते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मुंबई इंडियन्स टीम कोणत्या प्लेयर्सला टार्गेट करेल आणि रोहित शर्मा मुंबई मुंबई इंडियन्सकडून खेळेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.